नमस्कार, अदालत टाइम मधून सलोनी ठाकूर. स्वर्गीय भाऊसाहेब दिलीप देवराम निकम यांच्या सहाव्या पुण्यस्मरणानिमित्त शिष्यवृत्ती वाटप, वृक्षारोपण व श्रद्धांजली कार्यक्रम उत्साहात. चोपडा तालुक्यातील गुढी नदी परिसर शिक्षण प्रसारक मंडळ, रुनखेडे, तालुका चोपडा यांच्या वतीने संस्थेचे संस्थापक चेअरमन स्वर्गीय भाऊसाहेब दिलीप देवराम निकम यांच्या सहाव्या पुण्यस्मरणानिमित्त रविवारी सकाळी एकात्मतेचा व प्रेरणेचा संगम घडणारा कार्यक्रम उत्साहात पार पडला. संस्था संचालित छिंदाबाई पाटील माध्यमिक विद्यालय, माचले येथील झालेल्या या कार्यक्रमात श्रद्धांजली अर्पण, गुणवंत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वितरण आणि वृक्षारोपण अशा उपक्रमांनी परिसर भारावून गेला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती शैलजाताई दिलीप निकम, संस्थेचे अध्यक्ष प्रवीण देवराम निकम, उपाध्यक्ष जगन्नाथ पाटील आदीसह सर्व संचालक मंडळ, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वर्गीय भाईसाहेब यांच्या स्मृतिप्रित्यर्थ महाराष्ट्र राज्य पणन महासंघाचे उपाध्यक्ष व दूध संघाचे संचालक रोहित निकम आणि परिवाराच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती व पारितोषिकाचे वितरण करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी आपल्या मनोगतातून स्वर्गीय भाईसाहेबांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि प्रेरणादायी कार्याचा उल्लेख करत त्यांच्या सोबतच्या संस्मरणीय आठवणी उपस्थितांसमोर मांडल्या. श्रीमती शैलजाताई निकम यांनी यावेळी नुकतेच राज्यसभा खासदार झालेले पद्मश्री ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्यावर स्वर्गीय भाईसाहेबांनी लिहिलेला लेख सादर करत जुन्या आठवणींना उजाळा दिला. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी आई वडिलांचे उपकार विसरू नका या विषयावर प्रभावी कविता सादर केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक वसंत पाटील यांनी केले. श्रद्धांजली व शिष्यवृत्ती वितरणाने स्वर्गीय भाईसाहेबांच्या कार्याचे प्रेरणा पुन्हा एकदा जागवली आणि उपस्थितांना समाजासाठी सकारात्मक योगदान देण्याची दिशा दिली. याचबरोबर बातमीपत्र संपले.